पल्लवी रिएटल गोल्डन टॉवर या ठिकाणी एका बिल्डराने अनेक बँकेचे त्या ठिकाणी कर्ज घेऊन अनेक बँकेकडून या ठिकाणी फायनान्सकडून कर्ज घेऊन मॉर्गेज करून या ठिकाणी खऱ्या अर्थाने बँकेला व लोकाला फसवणूक केलेली आहे. जसं की बारामती बँक असेल, सेंट्रल बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, I C I C I bank असेल, बडोदा बँक असेल, परिमेल फायनान्स असेल, उज्जैन फायनान्स असेल, या ठिकाणी अनेक करोड दोन करोड असे या ठिकाणी अमाऊंट उचलले. आणि या या ठिकाणी ज्यावेळी एखाद्या बँकेतनं आपण कर्ज घेतो, एखाद्या फायनान्सकडनं आपण कर्ज घेतो, तर दुसऱ्या बँकेकडले या ठिकाणी एन ओ सी देणं गरजेचं आहे. परंतु या ब्लू प्रिंट बदलून, जसं की ज्या ठिकाणी ब्लू प्रिंट असते ते ब्लू प्रिंट बदलून त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीच्या काही अधिकाऱ्याला हाताशी धरून त्या ठिकाणी अनेक साठेखत केलेले आहे, सर्वसामान्य जनतेची फसवणूक केलेली आहे. आज या ठिकाणी आमच्याकडं बरेच असे तक्रारी आहेत. आज मला असं वाटतं की आम्हाला जवळपास एक वीस ते पंचवीस जणांची या ठिकाणी तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर यामध्ये त्यांनी जे भ्रष्ट भ्रष्ट केलेलं आहे या ठिकाणी पोलीस कर्मचारी, पोलीस दलातील काही अधिकारी त्या ठिकाणी त्या बिल्डराची त्या भागीमध्ये असल्यामुळे आणि काही गुंड टोळ्याच्या लोक त्या त्याच्यामध्ये असल्यामुळे या ठिकाणी ह्यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि खोर खरोखर सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली आहे. आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदन देणार आहे, सविस्तर भेटणार भेटून आम्ही निवेदनसुद्धा देणार आहे आणि साहेबाला हे निदर्शनात आणून देणार आहे की या ठिकाणी पोलीस प्रशासनातील काही कर्मचारी, काही अधिकारी त्या ठिकाणी त्यांचे संगनमत करून महसुलातले काही अधिकारी त्यांच्या हाताशी धरून या ठिकाणी हा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. महानगरपालिकेचं फसवणूक झालेलं आहे, महसूल खात्याची फसवणूक झालेली आहे व हे सरासर एक प्रमाणे हे क्राईम आहे. आणि ह्याच्यात सर्वसामान्य जनता जे फ्लॅटधारक आहेत किंवा ज्याला फ्लॅट द्यायचे असे आश्वासन दिलेलं आहे त्या लोकाला तर एक पण फ्लॅट भेटलं नाही. बुकिंग करायचं, पैसे उचलायचं आणि आज जवळपास पंधरा लाख पन्नास हजार, ऐंशी लाख रुपये, सोळा लाख रुपये, तीन लाख रुपये, पंधरा लाख रुपये असे अनेक लोकांचे या ठिकाणी आमच्याकडे तक्रार आहेत. ते लोक आम्हाला म्हणजे संपर्क साधत साधतात. आज जवळपास हे प्रोजेक्ट चालू होऊन सहा ते सात वर्ष झाले. हे फक्त आज एका एक व्हिडिओ टाकलं, एक तक्रार दिली तर आज एवढे लोक मला तक्रार दिल्यात. तर विचार करण्यासारखा विषय आहे. जवळपास सहा सात वर्ष झाले, हे किती मोठं भ्रष्ट झालं असेल. तर माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की या प्रकरणात आपण लक्ष घालून जे अधिकारी कोण कर्मचारी असतील त्याला जे पाठीशी घालतात आणि त्या बिल्डर्समध्ये भागीदार आहेत त्याच्यावर कडक कारवाई करून त्या ठिकाणी त्यांना निलंबित निलंबित करण्यात यावं. आणि महसूल अधिकारी जे खरेदी विक्री आहेत त्यांचे काही लोक त्या ठिकाणी त्या त्यांना हाताशी धरून या ठिकाणी हे प्रकार चालू आहे. लवकरात लवकर हा प्रकार जर थांबला नाही तर आम्ही सर्व या ठिकाणी आमच्याकडे ज्यांनी ज्यांनी तक्रार दिली आहे त्या लोकाला सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना, जिल्हाधिकारी साहेब असतील, महसूल अधिकारी असतील व महानगरपालिका असतील, आणि महानगरपालिकेमधला असा म्हणजे त्यांनी भ्रष्ट केलेला आहे की बांधकाम बांधकामची जागा दाखवले म्हणजे थोडीशी आणि बांधकाम केले भरपूर आणि त्याला पार्किंग वगैरे अनेक म्हणजे अनेक प्रकार आहेत. त्या ठिकाणी आम्ही पत्र दिलं आहे महानगरपालिकेला की ह्याची चौकशी व्हावी, लवकरात लवकर हा प्रकार थांबवा थांबला पाहिजे. अन्यथा आम्ही सर्व जे सामान्य आमच्याकडे जे तक्रार आलेले लोक आहेत त्या लोकाला आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी आमरण उपोषण त्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी युवा भीमसेना सक्षम आहे आणि त्यांना न्याय देणार आम्ही या माध्यमातून जाहीर करतो.